पिंपळे सौदागर मधील शिवार गार्डन चौक येथे एका कपड्याच्या दुकानाला आणि डेंटल क्लिनिकला आग लागली. ही घटना सोमवारी पहाटे घडली. अग्निशमन विभागाने दिलेल्या माहितीनुसार पिंपळे सौदागर मधील शिवार गार्डन चौकातील एका कपड्याच्या दुकानाला आणि डेंटल क्लिनिकला आग लागली. घटनेची माहिती पहाटे 1:45 वाजताच्या सुमारास अग्निशमन विभागाला मिळाली. त्यानंतर पिंपरी चिंचवड अग्निशमन विभागाचे 10 बंब घटनास्थळी दाखल झाले. आगीवर पाणी मारून आग आटोक्यात आणली. कपड्याच्या दुकानातील कपडे, फर्निचर, इलेक्ट्रिक साहित्य आणि डेंटल क्लिनिकमधील डेंटल खुर्ची, इलेक्ट्रिक साहित्य आणि फर्निचर जळाले आहे. यामध्ये सुमारे 1 कोटी 15 लाखांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने आगीत कुणीही जखमी झाले नाही. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही.